ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तेरा एप्रिल रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास मयत रामा बोराडे यास शौकत शेख, नफीस सय्यद तसेच विजय माळेकर, प्रिन्स पालवे, रोहित पालवे, राहुल कुंभार आणि त्याच्या इतर साथीदार यांनी नेत्रदीप याचे दोन कबूतर हे विजय माळेकर यानं काढून ते शौकत याच्या कबुतराच्या पेटीवरती ठेवले. या कारणावरनं धारदार शस्त्रानं वार करून ज्ञानपीठ सोसायटीच्या समोर पांडवलेणीच्या जवळ नाशिक इथे जीवे मारलं होतं. त्यावरनं फिर्यादी साहिल राजन सिंग यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या आणि त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं आणि त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचे माहिती काढत असताना विशाल काठे आणि विशाल देवरे यांना गुप्त बातमीदाराकडनं बातमी मिळाली की सदर गुन्ह्यामधील पाहिजे आरोपी शौकत शेख, नफीस सय्यद आणि त्याचे साथीदार हे समर्थनगर, ज्ञानेश्वर नगर, पाथर्डी फाटा, नाशिक इथे येणार आहेत. दरम्यान या माहितीवरनं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामण भोये तसेच रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, रवींद्र आढाव, नझीम खान पठाण, विशाल देवरे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट अशांचं पथक तयार करण्यात आलं आणि नमूद पथकानं पाण्याच्या टाकीजवळ समर्थनगर, ज्ञानेश्वर नगर, पाथर्डी फाटा, नाशिक या ठिकाणी संशयित आरोपितांचा शोध घेतला असता संशयित आरोपी नफीज रफिक सय्यद तसेच शौकत फरीद शेख, कार्तिक रंगनाथ भडांगे आणि एक विधी संघर्षित बालक असे मिळून आले आहेत. त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपींना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई ही संदीप कर्णिक पोलीस आयुक्त आणि प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे तसेच संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट नंबर एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड तसेच हिरामन भोये, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, रवींद्र आढाव, नझीम खान पठाण, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, रोहिदास लिलके, विशाल देवरे तसेच अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट अशांनी केली आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.